श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. 5 नोव्हेंबरला आहे कार्तिक पौर्णिमा, याला त्रिपुरारी पौर्णिमा पण म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहेत. आपल्याला 750 वात तयार करायचे असतात आणि त्या प्रज्वलित करायच्या असतात. ते तेलाच्या लावायच्या की तुपाच्या लावायच्या? तर कार्तिक पौर्णिमेला आपण काही सेवा पण करत असतो आणि काही वस्तू आणायच्या आपल्याला. त्या वस्तू कोणत्याही, त्या वस्तू आणल्याने आपल्याला बरेच काही असे फायदे होत असतात कुटुंबामध्ये, परिवारामध्ये. जे आपले काही अडथळे असतील, समस्या असतील, बऱ्याच आपल्या म्हणजे कुटुंबामध्ये, परिवारामध्ये बऱ्याच काही समस्या असतात. त्या समस्या मिटून जाण्यासाठी, त्या समस्यांचा नाश होण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. ज्या काही छोट्या मोठ्या सेवा असतात त्या आपण वर्षातून एकदा येणाऱ्या ह्या सेवा असतात, पण त्या खूप प्रभावी अशा सेवा असतात. तर तुम्ही नक्की करून बघा. वर्षातून ज्या सेवा असतात त्या एकदा तरी करून बघा. जास्त वेळ काही लागत नाही. आपले घरातली कामं रोजची असतात, रोज तेच महिलांची कामं काय असतात, सकाळी उठायचं, कपडे, स्वयंपाक, भांडे, मुलांचं सगळं, हेच कामं हे आपलं आयुष्यभर चालणार आहे. मरेपर्यंत आपल्याला हेच कामं करायची आहे घरातली. पण त्याशिवाय वर्षातून एकदा येणाऱ्या काही सेवा असतात छोट्या मोठ्या, ज्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि त्याचे छान असे अनुभव पण आलेले असतात. तर तुम्ही नक्की ह्या सेवा करून बघा. आता 5 नोव्हेंबरला आहे कार्तिक पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा पण म्हटलं जातं. त्या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे असतात, तर त्या सेवा तुम्ही नक्की करून बघा. खूप छान असा अनुभव येईल आणि आपल्या परिस्थितीमध्ये बदल पण घडवून तुम्हाला दिसेल. प्रत्येक महिन्यामध्ये आपलं काही ना काही म्हणजे सेवा असतात, त्या सेवा आपण केल्याच गेल्या पाहिजे. तर तशीच हीच एक सेवा आहे. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या करिअरमध्ये, अभ्यासामध्ये पण यश मिळू शकतो. आपल्या नवरा बायकोंच्या घरामध्ये भांडण होत असतील तर ते पण म्हणजे मिटतात, कमी होतात घरामध्ये जर भांडण होत असतील तर. आणि धनप्राप्तीसाठी, आर्थिक परिस्थिती बदल होण्यासाठी, एकदम आपली आर्थिक परिस्थिती बदलून जाणार नाही की आपण ही सेवा केली म्हणजे रातोरात अमीर होऊ शकत नाही. तुमचे कर्म चांगले असतील तर एका दिवसात पण तुम्ही म्हणजे श्रीमंत होऊ शकतात. आर्थिक परिस्थितीमध्ये बदल घडवून आणू शकतात. तुमचा जो व्यवसाय असेल त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडथळे निर्माण होत असतील आणि अचानक तुम्ही ही सेवा केली तर त्याचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. असं काही नाही की खूप सेवा करू आणि मग त्याचं तुमचे कर्म म्हणजे चांगले असतील तर ही सेवा केल्याने तुमच्या म्हणजे रातोरात एखादी सुपरस्टार असतो तो रातोरात म्हणजे सुपरस्टार बनून जातो. तसंच काही सेवा असतात त्या केल्याने आपण पण सुपरस्टार बनू शकतो. असं नाही की सिनेमामध्ये गेलं म्हणजे सुपरस्टार, आपण पण म्हणजे सुपरस्टार होऊ शकतो. म्हणजे परिस्थिती बदलली म्हणजे सगळं बदलत असतं आपलं सगळं, म्हणजे आपली परिस्थिती पूर्ण बदलून जात असते. आपलं खाण्यापासून, राहण्यापासून, वागणूकपासून सगळं. पण आपल्याला गर्व करायचा नसतो.
गर्विष्ठपणा आपल्यामध्ये येऊ द्यायचा नसतो परिस्थिती बदल झाल्यानंतर पण. तर अशीच एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, 5 नोव्हेंबरला करायची. कार्तिक पौर्णिमा त्रिपुरामध्ये म्हटले जातात. तर कार्तिक पौर्णिमा म्हणजे कार्तिक स्वामींचं माहिती असेल तुम्हाला, कार्तिक स्वामी कोण आहे? तर महादेवांचेच मोठे पुत्र मानले जातात गणपती बाप्पा. आपले आपले गणपती बाप्पा विघ्नहर्ता आणि कार्तिक स्वामी हे दोघ म्हणजे दोन भाऊ भाऊ आहेत, सर्वांनाच माहिती आहे. तर कार्तिक स्वामी गणपती बाप्पांचे मोठे भाऊ आहेत. तर त्यांचं वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं मंदिर असतं, पण तिथं महिला वर्षातून एकदाच दर्शन घेत असतात. त्यांना महिलांना म्हणजे वर्षातून एकदा दर्शन होतं, महिला दर्शन घेऊ शकत नाही. त्याच्या मागे पण एक कथा आहे, यूट्यूबला सर्च करा तर तुम्हाला ती कथा मिळून जाईल. म्हणजे ते रहस्य काय आपल्याला म्हणजे मनामध्ये विचार चालू असतात की आपल्याला कार्तिक स्वामींचं वर्षभर दर्शन का घेता येत नाही, वर्षातून एकदाच का घेता येतं, त्याच्या मागे पण कथा आहे. जर तुम्ही शिवलीला अमृत वाचन केलं असेल तर त्याच्यामध्ये दिलेली ती कथा. तर मला जर वेळ मिळाला तर तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. तर काही ठिकाणी कार्तिक स्वामींचं मंदिर असतं, तिथे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचे. दर्शन घेण्याआधी आपल्याला एक वस्तू तिथं घ्यायची. जिथं कार्तिक स्वामींचं मंदिर असतं तिथं मोरपीस नक्की विकायला असतात. तर आपल्याला 2 मोरपीस आणायचे. दर्शन घेण्याच्या आधी आपल्याला 2 मोरपीस घ्यायचे आणि ते कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे. कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर घरी आणायचे, देवघरात ठेवायचे, हळदी कुंकूने पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती आपल्याला दाखवायची आणि आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जर तुम्हाला महत्त्व माहिती असेल, लोकमान्य टिळकांना त्यांचा अनुभव आलेला आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचल्याने आपल्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. बुद्धी असते तर सगळं काही आपल्याकडे, आपण सगळं जग जिंकू शकतो. आपल्याकडे युक्ती, बुद्धी, बल सगळं पाहिजे. तर सगळं तर आपल्याला एकत्र मिळू शकत नाही, तर त्याच्यातून एक गोष्ट तरी आपल्याला बुद्धी राहिली तरी पण आपण त्या बुद्धीचा वापर चांगल्या ठिकाणी आपण करू शकतो. तर आपले बघा मुलं मतिमंद असतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नसतं, अभ्यासात म्हणजे खूप कमी असतात. तर आपण प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचले आपल्या बुद्धीमध्ये वाढ होऊ शकते. हे लोकमान्य टिळकांनी सिद्ध केलेलं आहे. त्यांनी पण वाचन केलं होतं, ते त्यांना अनुभव आलेले होते लोकमान्य टिळकांना. तर आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला 2 मोरपीस आणायचे, मंदिर नसेल जवळपास घरी आणायचे आणि आपल्या देवघरात पूजा करायची. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपल्याला हातात घेऊन बोलायचे मोरपीस. आपण काय करतो, मोरपीस आणतो आणि तसेच ठेवतो, त्याला महत्त्व नाही आहे. मोरपीस आणि आपलं नजर दोष कमी होत असते. तुम्ही फॅनला मोरपीस लावू शकतात. मोरपिसाचे अनेक असे फायदे. नवरा बायकोंमध्ये भांडण होत असेल तर त्याच्यासाठी पण ते उपयोगी असतात. मुलं म्हणजे चिडचिड करत असतील तर तुम्ही फक्त असं फॅनसारखी हवा जरी त्या मोरपिसाने आपण अशी अशी घेतली तरी पण त्यांचा नजरदोष कमी होत असतो. तर आपल्याला ही एक सेवा करायची आणि कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा पण म्हटलं जातं. तर त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी बघा आपल्याला मंदिरात जायचं आहे. आता कोणत्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्याला दिवा लावायचा आहे. 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या मंदिरात. तुमचं जवळपास मंदिर असेल, एखादी महिला असेल, तिला मंदिरात जाणं शक्य होत नसेल तर त्या महिलेने किंवा कोणी पण ही सेवा करू शकता. असं नाही की महिला, पुरुष असेल, मुलं असतील, मुलगी असेल, कोणी पण ही सेवा करू शकतो. असं काही नाही की महिलांनीच करायला पाहिजे, कोणी पण ही सेवा करू शकतं. त्या दिवशी आपण मंदिरात जातो ना, खूप असे म्हणजे आलेले असतात भाविक मंदिरामध्ये आणि 750 वाती आपण प्रज्वलित करत असतो. बघा मंदिरात जा तुम्ही त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी, भरपूर असे ज्यांना माहिती ते मंदिरात आलेले असतात, दिवा प्रज्वलित खूप छान असं दिव्याने भरलेलं असतं मंदिर. दीपदान करायला पण आलेलं असतात त्या दिवशी, दीपदान पण तुम्ही करू शकतात. तर आपल्याला त्रिपुरारी वात प्रज्वलित करायचे, 750 वात आपल्याला प्रज्वलित करायचे. हे बघा अशी त्रिपुरारी वात मिळत असते. आता दिवाळीच्या आपल्याकडे पंत्या आलेल्या असतील छोट्या मोठ्या. आता ज्यांना माहिती असेल त्यांनी मोठी पंती, छोटी जरी राहिली ना तरी पण मापून जाते त्याच्यामध्ये. आणि आता ही वात आपल्याला तेलामध्ये लावायची का तुपामध्ये लावायची, तर आपल्याला ही तुपामध्ये लावायची. तर आपल्याला ही तुपामध्ये बुडवून घ्यायची आणि आपली जी पंती असते ना तर ह्या पद्धतीने ठेवून द्यायचं. 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायची आहे, त्याच्यावर आपल्याला सेवा करायची. तर कोणत्या मंदिरात जावं लागेल, तर तुमचं जवळपास कोण गणपती मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, महादेवांचं मंदिर जवळपास असेल तर अधिक उत्तम आहे. पण कोणत्या पण मंदिरात आणि जवळपास नसेल तर देवघरात बसून जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालणार आहे. त्याच्यावर आपण 11वा अध्याय तो पठण करू शकतो. जोपर्यंत ही वात प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला तिथंच बसून राहायचे, सेवा करायची आहे. जे पण तुम्हाला महादेवांची स्तुती असेल, मंत्र असेल, जे काही येत असेल तुम्हाला, 11वा अध्याय असेल तो पठण करायचा आहे. तर तुम्ही शिव हरिपाठ पण आहे तो पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जे काही येत असेल, शिवस्तुती असेल, 42 ओळ्या असतील तर ते आपल्याला तिथं बसून सेवा करायची. आपण बसून जरी राहिलो, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मनातल्या मनात जरी आपण म्हटलं तरी पण चांगलं आहे. त्रिपुरारी वात ही प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे प्रज्वलित केली गेली पाहिजे. खूप चांगलं असतं, आपल्या परिस्थितीमध्ये बदल घडवून आणत असतात आणि तुम्हाला त्याचे नक्कीच अनुभव येतील. आपण कोणतीही सेवा करतो ती कधी वाया जात नसते. तर तुम्हाला ही 750 वात प्रज्वलित करायची आहेत. तुपामध्ये पंती घ्या, दिवाळीला आपण आणलेल्या असतो छोट्या मोठ्या.
त्या स्वच्छ धुवून घ्यायचा, हळदी कुंकू पूजा करायची. आणि जेव्हा आपण दिवा प्रज्वलित केला आहे ना, तर आता तो विझण्यात येणार आहे, तर आपल्याला थोडंसं दूध घेऊन जायचं आहे. जी अग्नी प्रज्वलित झालेली असते तिला आपल्याला शांत करायचं असतं, म्हणून बॉटलमध्ये थोडंसं दूध घेऊन जायचं आहे, कच्चं दूध, आणि ते वरून टाकायचं आहे. दिवा आपल्या वाती वगैरे आता झाले आपल्याला, आता तर आपल्याला थोडंसं दूध अग्नीला शांत करण्यासाठी आणि नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. तर तुम्ही त्या दिवशी नक्की मंदिरात जाऊन बघा, इतकं छान वाटतं ना, खूप खूप म्हणजे लोक आलेले असतात, भाविक आलेले असतात मंदिरामध्ये. आणि 750 वात असतात, ती त्रिपुरारी वात असते, त्रिपुरारी वात म्हणता. 750 वाती तुम्ही घरी पण तयार करू शकता, तुमचा जो जो कापूस असेल तर घरच्या घरी पण. आता ही 20 रुपयाला आणलेली, 30 रुपये किंमत आहे, पण 20 रुपयाला ही त्रिपुरारी वात मिळते. तर सगळ्यांनी आवर्जून ह्या सेवा करायला चुकवू नका. खूप छान असा तुम्हाला अनुभव येईल, परिस्थितीमध्ये बदल घडत असतात. तुम्ही फक्त ज्या आपल्या वर्षातून एकदा येणाऱ्या ह्या सेवा आहे तर तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला छान असे अनुभव येतील आणि तुमच्या परिस्थितीमध्ये नक्की बदल घडून येईल. तुम्ही या सेवा नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.